नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही नामं आलेली आहेत त्या नामांचे अर्थ थोडक्यात अभ्यासत आहोत आणि ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला अठ्ठावीसावा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या चॅनलवरती या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम आलेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील नक्की प्रेस करा, जेणेकरून यापुढे माझे जे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे त्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकेल. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी आत्तापर्यंत मला सबस्क्राईब करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे वृषाही वृषभो विष्णुर् वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः. या श्लोकामधलं आजचं आपलं पहिलं नाम आहे वृषाही. आणि वृषाही या नामाचा अर्थ असा आहे, वृष म्हणजे धर्म आणि अह म्हणजे दिवस. इकडे दिवसाची धर्माशी तुलना केलेली आहे. म्हणजे जसं आपण दिवसाच्या कालावधीमध्ये आकाशामध्ये सूर्य भगवानांचं दर्शन करतो आणि सूर्य भगवान दिवसाच्या कालावधीमध्ये या संपूर्ण चराचराला प्रकाशित करतात, त्याचप्रमाणे जर धर्म हा दिवस आहे अशी आपण कल्पना केली तर धर्माच्या कालावधीमध्ये जे भगवान धर्माला प्रकाशित करतात, धर्माचा प्रकाश संपूर्ण जगामध्ये पसरवतात, असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं वृषाही या नावानं संबोधित केलेलं आहे. भगवान विष्णूंचं वर्णन धर्माचे उपदेशक असं केलं जातं. या अर्थाने वृषाही हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून इथं आलेलं आहे. आणि भगवान श्रीहरी विष्णू हे लक्ष्मी मातेचे पती असल्यामुळे ते समृद्धिकारक असं दैवत आहे. याही अर्थानं त्यांना वृषाही असं म्हटलं जातं. रात्रंदिवस भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध अवतारांच्या मनामध्ये केवळ धर्माचाच विचार होता आणि धर्माची पुनर्स्थापना हे त्यांच्या अवतार कार्याचं उद्दिष्ट होतं. असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं वृषाही या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वृषभः. आणि वृषभः या शब्दाचा पहिला अर्थ होतो तो म्हणजे बैल. भगवान शिवशंकरांचं नंदी हे जे वाहन आहे तो एक बैलच आहे आणि ह्या अनुषंगाने भगवान श्रीहरी विष्णूच भगवान शिवशंकरांच्या सेवेकरता नंदी या नावाने अवतरित झाले असं देखील म्हटलं जातं. या अर्थाने देखील भगवान श्रीहरी विष्णूंना नंदी म्हणून वृषभा असं संबोधलेलं आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही समुदायामध्ये जो मुख्य असतो आणि जो श्रेष्ठ असतो, बलवान असतो, त्याला देखील वृषभा असं म्हणण्याची प्रथा होती. म्हणजे पुरुषांमधला श्रेष्ठ, पुरुषांमधला वृषभ म्हणजे पुरुषर्षभ.
अशा पद्धतीने पूर्वी श्रेष्ठ व्यक्तींचा, समूहामधल्या श्रेष्ठ व्यक्तींचा वृषभ असा उल्लेख केला जात होता. अशा अर्थाने सर्व दैवतांमध्ये श्रेष्ठ म्हणून भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वृषभः असं संबोधलेलं आहे. वृषभः या शब्दाचा आणखी एक अनोखा असा अर्थ आहे आणि तो म्हणजे हत्तीचा कान. भगवान श्रीहरी विष्णूंचे नवनारायण स्वरूपामध्ये अवतार झालेले होते आणि याचा उल्लेख आपल्याला श्रीमद भागवत महापुराणामध्ये विस्ताराने केलेला दिसतो. हे जे नवनारायण होते त्यांची नावं याप्रमाणे होती. कविः हरिः अंतरिक्षः प्रबुद्धः पिप्पलायनः आविर्होत्रोथ द्रुमिलः चमसः करभाजनः. हे जे नऊ नारायण होते त्यांनी या पृथ्वीवरती पुन्हा अवतार घेतले नवनाथ, नवनाथ या स्वरूपांमध्ये आणि त्यामधले जे प्रबुद्ध नारायण होते त्यांचा अवतार हत्तीच्या कानामधून झालेला होता. एका हत्तीच्या दिव्य अशा हत्तीच्या कानांमधून प्रबुद्ध नारायणाने कानिफनाथ या स्वरूपामध्ये अवतार धारण केलेला होता, ज्यांना गजकंथडीनाथ असं देखील नाम होतं. असे जे कानिफनाथ आहे, जे प्रबुद्ध नारायणांचा अवतार आहेत आणि जे हत्तीच्या कानामधून जन्माला आले, त्यांना देखील वृषभ या नामाच्या हत्तीचा कान या दुसऱ्या अर्थाच्या अनुषंगाने इथं भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार म्हणून वृषभ असं संबोधलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचं पुढचं नाम आहे विष्णुः. विष्णू या नामाची व्युत्पत्ती अशा पद्धतीनं होते, वेवेष्टिम व्यापनोती इति विष्णुः. हे चराचर विश्व ज्यांनी व्यापून टाकलेलं आहे अशा भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विष्णुः या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि काही विद्वानांचं मत असं आहे की ह्या श्लोकामध्ये वृषाही वृषभा अशा पद्धतीने वृष या नामाच्या अनुषंगाने अनुप्रास अलंकार साधलेला आहे आणि त्या तर्कानुसार हे जे नाम आहे ते विष्णुः असं नसून वृष्णुः असं आहे. आणि वृष्णुः असं नाम आपण जर घेतलं तर त्याचा अर्थ होतो वर्षाव करणारा. जे भगवान श्री विष्णू आपल्या सर्व भक्तांवरती कृपेचा वर्षाव करतात त्यांना वृष्णुः असं म्हटलं जातं. भगवंताने सुख आणि दुःख ही प्रत्येक मनुष्य मात्राच्या कर्मानुसार त्याच्या त्याच्या नशिबामध्ये आणलेली आहे आणि भगवंताने जर सुख दिलं तर त्याचा आपण कृपा म्हणून स्वीकार करावा आणि दुःख दिलं तर त्याचा आपण शिकवण म्हणून स्वीकार करावा असं आपलं सनातन धर्मशास्त्र सांगतं. असे जे कृपाळू भगवंत आहेत जे आपल्या सर्व भक्तांवरती कृपेचा वर्षाव करतात, सुखाचाही वर्षाव करतात आणि त्याच्या कर्मानुसार दुःखाचा वर्षाव जरी झाला तरी दुःखातून भक्ताला तारण्याचं काम देखील जे करुणामय भगवंत करतात त्यांना इथं वृष्णुः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवंताचं नाम आहे वृषपर्वा. पर्व याचा अर्थ होतो पायरी आणि वृष म्हणजे धर्म.
कुठल्याही गोष्टीच्या, कुठल्याही विद्येच्या शिकण्याच्या पायऱ्या असतात. आपण कुठल्याही शिक्षणामध्ये कधीही घाई करून चालत नाही. एक अत्यंत प्रसिद्ध असं सुभाषित आहे, शनैर्विद्या शनैर्वित्तम शनैः पर्वतमूर्धनी शनैः कंथाः शनैः पंथाः पंच एतानी शनैः शनैः. शनैः म्हणजे हळूहळू, शनैर्विद्या जेव्हा आपण कुठल्याही विद्येचा अभ्यास करतो तो हळूहळू करायचा असतो. आपण सर्वप्रथम पहिल्या इयत्तेमध्ये शिकतो, मग दुसऱ्या इयत्तेमध्ये जातो आणि असं करत करत आपण दहावीची शालांत परीक्षा देतो आणि त्यानंतर बारावीची परीक्षा देतो. आपण कधीही दहावीच्या परीक्षेला थेट बसत नाही किंवा बारावीची परीक्षा देखील थेट देत नाही. आपण एक एक पायरी करत करत शिकत जातो. अशा पद्धतीने विद्या ही क्रमाक्रमाने पायरी पायरीने शिकायची असते. शनैर्वित्तम, पैसा कमवताना देखील तो हळूहळू थोडा थोडा अत्यंत चांगली अशी मेहनत करून चांगल्या मार्गाने पायरी पायरीने कमवायचा असतो, असं हे सुभाषित सांगतं. शनैर्विद्या शनैर्वित्तम शनैः पर्वतमूर्धनी. कुठलाही पर्वत चढताना देखील आपण पायरी पायरीनं चढत जातो. कुठलंही भगवंताचं मंदिर जेव्हा उंच अशा डोंगरावरती वसलेलं असतं, आपण गिरनार पर्वताचं उदाहरण घेऊया. कुठलंही क्षेत्र, कुठलंही धर्मक्षेत्र जेव्हा एखाद्या उंच अशा डोंगरावरती असतं तेव्हा आपण पायरी पायरी चढत चढत वरती जातो आणि किंबहुना त्या तीर्थक्षेत्राचं दर्शन हीच मुळी ती पायऱ्या पायऱ्यांची यात्रा असते, तोच खरा अनुभव असतो. अशा पद्धतीने पर्वत देखील चढताना पायरी पायरीनं चढायचा असतो. शनैर्विद्या शनैर्वित्तम शनैः पर्वतमूर्धनी शनैर्कंथाः शनैर्पंथाः. गोधडी विणताना देखील ती हळूहळू पायरी पायरीनं विणली जाते आणि रस्त्याने चालताना देखील आपल्याला पायरी पायरीनं चालावं लागतं. अशा पद्धतीने या पाच गोष्टी हळूहळू कराव्यात, शनैः शनैः कराव्यात, पायरी पायरीनं कराव्यात असं या सुभाषितामध्ये सांगितलेलं आहे. अशाच तर्काने धर्मामध्ये देखील आपल्याला वेगवेगळ्या पायऱ्या शिकत शिकत पुढे जायला लागतं. अशा पद्धतीच्या आशयाच्या अनुषंगाने ह्या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना वृषपर्वा अशा नामानं संबोधित केलेलं आहे. त्याचप्रमाणे वृषपर्वा या नामाचा दुसरा अर्थ असा आहे की भगवान शिवशंकर, भगवान पार्वतीपती महादेव यांचं देखील हे दुसरं नाम आहे वृषपर्वा. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे वृषोदरः. पुन्हा इथं वृष या शब्दाचा अर्थ आहे धर्म आणि उदर म्हणजे पोट. धर्माचं प्रचंड असं ज्ञान ज्यांनी आपल्या उदरामध्ये म्हणजे पोटामध्ये सामावलेलं आहे, धारण केलेलं आहे, असे जे भगवान श्री विष्णू आहेत त्यांना इथं वृष उदर म्हणजे वृषोदर या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि हे जे उदरामध्ये साठवलेलं ज्ञान आहे तेच भगवान श्री विष्णू गुरूंच्या मुखातून वेळोवेळी प्रकट करत असतात. अशा पद्धतीची गुरु परंपरा हे आपल्या सनातन धर्माचं वैभव आहे.
त्याचप्रमाणे वृषोदर याचा दुसरा अर्थ असा देखील होतो की आपणा सर्वांना माहीत आहे, भगवान श्री विष्णूंच्या नाभीतून जे दिव्य कमल उत्पन्न झालं त्यातून ब्रह्मदेवांची उत्पत्ती होते आणि हे जे ब्रह्मदेव आहेत ते वेदांना धारण करणारे आहेत. पर्यायाने धर्मालाच ते धारण करतात आणि धर्माचं प्रकटीकरण देखील करतात. अर्थात ब्रह्मदेवांना आपण धर्म किंवा वृष असं म्हणू शकतो. आणि हे जे वृष ज्यांच्या उदरामधल्या नाभीतून निर्माण झाले ते भगवान श्री विष्णू, त्यांना इथं वृषोदरः या नावानं संबोधित केलेलं आहे. ह्या नंतरच्या ओळीमध्ये भगवान श्री विष्णूंचं नाम येतं वर्धनः आणि त्यापुढचं नाम येतं वर्धमानः. त्यापैकी जे पहिलं नाम आहे वर्धनः, वर्धनः म्हणजे वाढवणारे आणि वर्धमानः म्हणजे वाढणारे. आपण सुरुवातीला वर्धनहाचा अर्थ समजून घेऊया. भगवान श्री वेदव्यासांनी आपल्या सनातन धर्मामध्ये जे काही ज्ञान आहे त्याचा अठरा पुराणांमध्ये विस्तार केलेला आहे. एका ठिकाणी एकवटलेलं जे सनातन धर्माचं दिव्य असं ज्ञान आहे, वेदांचं जे ज्ञान आहे, त्या ज्ञानाला ज्यांनी वाढवलं, त्याचा अठरा पुराणांमध्ये विस्तार केला, असे जे भगवान वेदव्यास आहेत त्यांना इथं वर्धनः अशा नावानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांना देखील आपण वर्धनः असं म्हणू शकतो. याचं कारण असं की भगवद्गीतेमध्ये जे दिव्य असं ज्ञान आहे ते अर्जुनासारख्या मनुष्य मात्राला, जो मनुष्य मात्रांचा प्रतिनिधी आहे, अर्जुन महान होताच, परंतु भगवद्गीतेमध्ये तो मनुष्य मात्रांचा प्रतिनिधी आहे आणि एका सामान्य मनुष्याने जे प्रश्न विचारावेत ते प्रश्न त्यानं भगवंत असलेल्या श्रीकृष्णांना विचारलेले आहेत. अशा पद्धतीच्या सामान्य मनुष्य मात्राचा प्रतिनिधी असलेल्या अर्जुनाला हे ज्ञान व्यवस्थितपणे समजावण्याकरता या ज्ञानाचा भगवान श्रीकृष्णांनी जो सातशे श्लोकांमध्ये आणि अठरा अध्यायांमध्ये विस्तार केला, म्हणजेच ते ज्ञान त्यांनी वाढवलं, त्यांना इथं वर्धनः अशा नावानं संबोधित केलेलं आहे. आणि यापुढचं भगवंताचं नाम आहे वर्धमानः. वर्धमान म्हणजे वाढणारे, जे स्वतः वाढतात. म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिलं, त्याला दिव्य दृष्टी प्रदान केली आणि विश्वरूप दर्शन दिलं. या विश्वरूप दर्शनाच्या विराट रूपाच्या अनुषंगाने भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. रूपम महत्ते बहुवक्त्रनेत्रम महाबाहो बहुबाहुरुपादम बहुदरम बहुदंष्ट्राकरालम दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्तथाहम. म्हणजे हे महाबाहो, आपल्या पुष्कळ मुख आणि नेत्र असलेल्या, पुष्कळ भुजा, जंघा आणि पाय असलेल्या, पुष्कळ उदर असलेल्या आणि भयंकर अशा दाढा असलेल्या महान विराट अशा रूपाला पाहून सर्व प्राणी व्यथित होत आहेत, तसाच मी देखील व्यथित होत आहे, असं अर्जुन विश्वरूप दाखवणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना इथं म्हणत आहे.
हे जे भगवान श्रीकृष्णांनी विश्वरूप अर्जुनाला दाखवलं त्या रूपाच्या अनुषंगाने भगवान श्रीकृष्ण स्वतः वाढले, म्हणजे विराट असं विश्वरूप झाले. या अर्थाने भगवान श्रीकृष्णांना जे भगवान श्री विष्णूंचे अवतार होते त्यांना इथं वर्धमानः असं म्हटलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे वर्धमानः या नामाचा दुसरा अर्थ असा होतो की एरंडाचं जे झाड असतं त्याला देखील वर्धमान असंच म्हटलं जातं. आणि एरंडाचं जे बीज असतं त्यापासून एरंडेल तेल निघतं, कॅस्टर ऑइल, आणि हे अत्यंत आयुर्वेदिक दृष्ट्या महत्वाचं असं तेल आहे, आपणा सर्वांना हे माहीत आहे. या तेलाचा उपयोग बद्धकोष्ठता बरी करण्याकरता, प्रसूती प्रेरित करण्याकरता, त्वचेचं आरोग्य सुधारण्याकरता, दृष्टीचं तेज सुधारण्याकरता अशा विविध हेतूंनी आयुर्वेदामध्ये एरंडेल तेलाचा उपयोग केला जातो. असं जे दिव्य गुण असलेलं एरंड नावाचं झाड आहे त्या झाडाला देखील वर्धमान असं नाम आहे. आणि हे जे झाड आहे हे भगवान श्री विष्णूंचं एक स्वरूप आहे. अशा अर्थानं भगवान श्री विष्णूंना वर्धमानः अशा नामानं इथं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे विविक्तः. आणि विविक्त या नामाचे प्रामुख्याने तीन अर्थ आपल्याला इथं विचारात घ्यावे लागतील. पहिला अर्थ आहे वेदांनी आणि शास्त्रांनी ज्यांचं विवेचन केलेलं आहे, ज्यांच्या स्वरूपाचं वर्णन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, असे जे भगवान श्री विष्णू आहे त्यांना विविक्त असं इथं संबोधलेलं आहे. आणि विविक्तः या नामाचा दुसरा अर्थ असा आहे की जे भगवान श्री विष्णू आणि त्यांचे मनुष्य रूपामध्ये या पृथ्वीवरती झालेले सर्व अवतार विवेकशील म्हणून ओळखले जातात, अत्यंत विचारी, विचार करून मग पुढची कृती करणारे अशा अर्थाने ओळखले जातात. असे जे भगवान श्री विष्णू आणि त्यांचे मनुष्यरूपी अवतार आहेत, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी, त्यांना इथं विविक्तः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. विविक्त या नामाचा तिसरा अर्थ आहे जो अत्यंत अलिप्त राहतो, वेगळा राहतो आणि जो निर्दोष आहे आणि अत्यंत पवित्र आहे असा. आणि अशा अर्थाने देखील भगवान श्रीहरी विष्णूंना विविक्त या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. आणि यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं या श्लोकामधलं शेवटचं नाम आहे श्रुतिसागरः. श्रुती म्हणजे वेदांचं सार, ज्यामध्ये वेदांच्या ज्ञानाचा सारांश सामावलेला आहे. आणि भगवान श्रीहरी विष्णूंपासूनच सर्व वेद, सर्व शास्त्र निर्माण झाली, त्यामुळे त्यांच्यामध्ये श्रुतींचं अपरिमित असं ज्ञान सामावलेलं आहे. जणू काही ते श्रुतींचा समुद्र आहे, श्रुतींच्या दिव्य अशा ज्ञानाचा समुद्र आहे. अशा अर्थानं त्यांना इथं श्रुतिसागरः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन द्यायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.